या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश हार्वेस्टर आणि ड्रोन फवारणी सर्व्हिसेस. आमच्याकडे गहू, सोयाबीन, तूर, ताग, मका, करडई, हरभरा इत्यादी सर्व प्रकारचे हार्वेस्टिंग करून मिळेल. तसेच आमच्याकडे शेतीतील सर्व प्रकारच्या पिकांच्या फवारण्या योग्य दरात करून मिळतील. मुक्काम पोस्ट निमगाव सावा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. प्रोप्रायटर नारायण शेठ भापकर. संपर्कासाठी क्रमांक 9373869012 तसेच 9700120101.
मुस्लिम बांधव हे खेडवर आलेले पाहुणे इथं काल मुक्कामी.
आता घटना अतिशय दुर्दैवी आहे, पण काय
आता काय घटनेला काय करू शकतो? काय झालं, एक आयसरवाल्याने आपले जे काळी पिळीवाले आहे, म्हणजे जे आपण रोज प्रवासी वाहतूक करतो, त्याला मागून न्याय दिला. तो बिचारा जो होता विनोद रोकडे म्हणून, त्याला ते गाडी कंट्रोल झालेला आहे आणि उभ्या असलेल्या बंद पडलेल्या जी साईडला एसटी होती तिच्या मागून जाऊन एकदम जोरात जाऊन तो धडकला. स्वतः चालवणारा चालक पासून तर जवळजवळ 9 लोकांचा आता मृत्यू झालेला आहे. त्यापैकी 5 लोक आपल्याला पाहुणे आले होते, खेडचे होते, ते कांदळीला काही कार्यक्रमासाठी आले होते. त्याच्यामध्ये महिला आहेत आणि जे एक महिला जी आहे आमची मुस्लिम भगिनी, तिचं एक छोटं बाळ 2 वर्षाचं, ते पण आउट झालेलं आहे. बाकीचा संघर्ष चालू आहे. 9 पैकी बाकीचे जे 7 लोक आहेत त्यापैकी 2 अजून सिरियस आहेत, 2 किंवा 3.
गाडीमध्ये एकूण किती प्रवासी होते?
16 जण होते.
त्यातले किती जण डेथ झाले आणि सिरियस किती झाले?
9 डेथ झाली आता. सिरियस 3 जण आहेत.
आता एसटी वारंवार रस्त्यावर बंद पडतात, अपघात होतात. एसटी महामंडळाचा काही अंशी गलथान कारभार सुद्धा कारणीभूत ठरतोय.
हे बघा, असा विषय आहे, रस्त्यावर येणाऱ्या प्रत्येकाने गाडी बंद पडणे कोणाच्या हातात नाहीये. चांगल्या गाड्या सुद्धा बंद पडतात, एसटी बंद पडतात, प्रायव्हेट बंद पडतात. पण प्रश्न असा आहे, आज गाडीवर कंट्रोल करून राहिले नाही. आयसरनी पाठीमागून धक्का मारायचं काहीच कारण नाही.
दादा, वस्तुस्थिती मान्य आहे, पण एसटी बंद पडली तर मागे काहीतरी स्टॉपर लावला किंवा काही बाजूला.
मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये मी माझं म्हणणं एसटी पुरतं नाहीये.
गाडीने किती माणसं भरायची त्याला पण लिमिट आहे ना.
असं आहे, समजा एसटी समजा तिथे उभी नाही, जसं काही उभा असेल तिथे, समजा मी होतो नुसतं झाड उभं असेल तर झाडाला जाऊन ठोकणार ना. माझं म्हणणं असं आहे, रस्त्यावर येणाऱ्या प्रत्येक माणसाने एवढ्या स्पीडनी, पण आता वन वे झालेले रोड आहेत, हे वन वे हायवे आहेत, म्हणजे रस्त्याच्या बाबतीत एवढ्या सुधारणा झाल्या, तिथे सुपर रस्ते केले, रोड तुम्हाला ओव्हरटेकला ठेवलं नाही, वन वे रोडला सुद्धा तुमचा अपघात होतो, याचा अर्थ काय समजायचा आम्ही? आणि हे वारंवार होते. तरी मी आता आपल्याला माहिती आहे की जो आता नगर आणि माळशेजचा घाट आहे तिथे 4-5 दिवस आपण बंद ठेवून त्याचे डिवायडर सगळे मान्य केलेले आहेत. म्हणजे पिंपळगाव जोग्यापासून डिंगोर पर्यंत, बनकर फाट्यापासून तर उदापूरपर्यंत, उदापूरपासून तर ओतूरपर्यंत आणि ओतूरपासून तर डोंगर टोल नाक्यापर्यंत याचं काम आता तातडीने आपण हातामध्ये घेतलेलं आहे. डिवायडरचं अतिशय रस्त्यावर येणं म्हणजे मोठा धोका आहे आणि त्या धोक्यामध्ये आपण प्रत्येक जण कसं काम करणार आहे, कशी गाडी चालवणार आहे, रस्त्यावरची माणसाला कुठल्याही पद्धतीचा संवेदनशीलपणा जो आहे, वक्तशीरपणा जो आहे, जो संयम आहे, तो जर आपण नाही राखला तर या वारंवार गोष्टी करतायत. मला 2025 ही धोक्याची घंटा वाटते. अपघाताची आमचा विषय झाला माझा आणि सरपंच साहेबांचा. सर्वात जास्त अपघाताची सुरुवात 2025च्या सुरुवातीपासून झालेली आहे. माझी नम्र विनंती माझ्या मायबाप जनतेला आहे, अतिशय आक्रोशाचं वातावरण आहे, परिस्थिती गंभीर आहे. आपण सर्वांनी जेवढं होत आहे तेवढं रस्त्यावाल्यानंतर प्रत्येकाने हे मोबाईल ठेवा ना बाजूला, जरा मोबाईल बाजूला ठेवा, लोकांचा विचार बाजूला ठेवा आणि आपण जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपण स्वतःला कसं सुखरूप पुन्हा पाठीमाग घेऊन येऊ, आपल्या घरी आपले लोक वाट पाहत आहेत याची काळजी करू. पण ही घटना अतिशय दुर्दैवी साहेब, या घटनेच्या प्रती अतिशय शोक व्यक्त करतो आपण सगळीच मंडळी.
नारायणगावच्या हद्दीमध्ये अपघात झालाय, तुम्ही नारायणगावचे उपसरपंच आहात, तुम्ही नेहमी दक्ष असता, काय सांगाल भविष्यात काय उपाययोजना?
भविष्यकाळात उपाययोजना साहेब, आता ऍक्सिडेंट आहे, ती काळजी घेतली गेली पाहिजे. खरं तर आयशरवाल्याने धक्का मारला आणि एसटी जरी बंद नसती तर धक्का एवढ्या जोरात होता तर तो पुढे जाऊन पलटी होऊन लोकांचा जीव गेला असता, म्हणजे एवढा जोरात होता. मला वाटतं आमचे नंदू अडसरे वगैरे ही सगळी मंडळी तिथे होती, त्यांनी मशीन लावून ती गाडी मागं ओढली, म्हणजे एवढ्या जोरात धक्का आयशरचा होता.
स्पॉटवर
त्याच्यामुळं चालकाची चूक म्हणायची ते आयशरवाले चूक, कारण आयशरवाल्याने धक्का मारला, त्याला कंट्रोल होणं शक्यच नव्हतं, कारण मोठी गाडी आणि बारीक गाडीमध्ये जो फरक आहे, मला वाटतं त्यातून ही घटना घडली. अत्यंत दुर्दैवी घटना आहे. आता हे जे काही आपल्या पद्धतीने जी लोक आहेत सगळी सर्वसामान्य कुटुंबातली आहे. आपल्या माध्यमातून आता जवळजवळ 6 लोकांना उपचार चालू,
उपचार किती लोकांना चालू आहे?
7 7 लोक,
7 लोकांना उपचार चालू आहे.
दगावले
9 हो
9
9, 7 जणांना उपचार चालू आहे.
उपचार चालू आहे.
16 जण सगळे,
आणि नाही, नारायणगाव, कांदळी, आपल्या या परिसरात 14 नंबर, काही आपल्या पिंपळवंडी याच परिसरातली सगळी आपल्या परिसरातली लोक, फक्त 2 व्यक्ती ज्या मृत पावल्यात त्या खेडच्या आहेत आणि 2 लोकांना तिथं 3 लोकांना उपचार चालू आहे.
पिंपळवंडी
ते खेडचे आहेत,
16 पैकी 5 खेडचे आहेत आणि 11 आपले आहेत.
आपल्या तालुक्यातले आहेत.
त्यातले 9.
9 डेट झालेली. तातडीने पोस्टमॉर्टम करायला सांगितलेले आहेत. पंचनामे चालू आहेत. आयसरवाला पकडलेला आहे, तो स्वतः सिलेंडर झालाय, पोलीस स्टेशनला त्यांनी गाडी लावून जमा झालेला आहे. अशी एखादी परिस्थिती आहे.
2-3 लोकांची ओळख पटते ना.
हा, अजून 2-3 लोकांची ओळख पटलेली आहे.
पोलीस ते चालेल.
जाऊ सांगायचं
चला
जाऊ दे त्यांना.
साठी.
आपण खाली जाऊ.